मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहेत बिटल, कोटा, सोजत, सानेन आणि तोतापुरी अशा चार शेळ्या, तीन बोकड आणि दोन पाटी. या पहा, सुरुवातीला ही पहा सोजत शेळी. ही आहे फ्रेश सहा दात, उंची पस्तीस इंच, दुसऱ्या वेताला दोन महिने गाभण, खाली समजून देणे आहे. प्युअर सोजत मध्ये आहे, पाहू शकता आपण. सहा दात फ्रेश, उंची पस्तीस इंच, दुसऱ्या वेताला दोन महिने गाभण. आणि यानंतर हे पहा प्युअर बिटलमध्ये या दोन पाटी, दोन दात लावलेले आहेत फ्रेश, उंची छत्तीस इंच, पहिल्या वेताला दोन दोन महिने गाभण आहेत, खाली समजून व्यवहार करणे आहे. प्युअर बिटलमध्ये आहेत, पाहू शकता आपण कानाची लांबी रुंदी, पंच फेस, बॉडी स्ट्रक्चर वगैरे. आणि यानंतर हे पहा सानेन शेळी, ही आहे सहा दात फ्रेश, दूध चालू आहे या शेळीला, सहा दात फ्रेश, दूध चालू. यानंतर ही दुसरी सानेन शेळी, ही पण सहा दात फ्रेश, हिला पण दूध चालू आहे. सानेनमध्ये दोन शेळ्या आहेत, ही एक आणि या आधीची एक, सहा दात फ्रेश. आणि यानंतर हा पहा कोटा बोकड, चार दात फ्रेश, उंची बेचाळीस इंच, वजन सत्तर ते पंच्याहत्तर किलोपर्यंत. प्युअर कोटा, चार दात फ्रेश, उंची बेचाळीस इंच, टॉप क्वालिटीमध्ये बोकड आहे. आणि यानंतर हा पहा बिटल बोकड, हा चार महिन्याचा पिल्लो आहे, वजन पंचवीस ते तीस किलोपर्यंत, प्युअर बिटलमध्ये आहे, पाहू शकता आपण. यानंतर अजून एक बिटल बोकड आहे, हा पहा समोर, हा पण चार महिन्याचा आहे, याचं पण वजन पंचवीस ते तीस किलोपर्यंत आहे. प्युअर बिटल हा एक बोकड आणि या आधीचा एक, दोन बोकड आहेत बिटलमध्ये. आणि यानंतर ही पहा तोतापुरी शेळी, ही आहे आठ दात फ्रेश, उंची पस्तीस इंच, ज्यासोबत ते पिल्लो आहे ते पाट आहे मित्रांनो, एक महिन्याची सोजत शेळी, आठ दात फ्रेश, उंची पस्तीस, सोबत एक महिन्याची एक पाट. साबिया गोट फार्म, गाव रेंदाळा, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा. कोणाला खरेदी करायचे असल्यास किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.